अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
शिरोली पुलाची येथे पूर्ववैमनस्यातून दाम्पत्यासह मुलावरही एडक्याने हल्ला झाल्याने यात दोघे जखमी झाले, तर मुलगा थोडक्यात बचावला. दरम्यान शिरोली पोलिसांनी धाव घेऊन आरोपीस पकडण्याचा प्रयत्न केला असता तो फरार झाला. हा हल्ला रात्री 10 वाजण्याच्या सुमारास झाला. घटनास्थळावरून मिळालेल्या माहिती अशी की पुलाची शिरोली तालुका हातकणंगले येथील दिगंबर रघुनाथ कांबळे वय 40, आरती दिगंबर कांबळे वय 35 व मुलगा वल्लभ दिगंबर कांबळे वय 11 हे सर्वजण जेवणानंतर शतपावली करत सब्र मल्टी ऑनलाईन सर्व्हिसेसच्या समोर आले असता दवा धरून बसलेल्या टोळक्याने हा हल्ला केला. या हल्ल्यामध्ये दिगंबर कांबळे हे गंभीर जखमी झाले, तर आरती कांबळे या किरकोळ जखमी झाल्या, तर मुलगा वल्लभ कांबळे हा थोडक्यामध्ये बचावला. हा हल्ला गणेश उत्सव काळामध्ये झालेल्या वादातून संशयित आरोपी वैभव बेडेकर वय 25, साहिल बनगे हे दोघे राहणार लाल बहादूर हाऊसिंग सोसायटी राहणार सावंत कॉलनी, गणेश सिद्रुक व एक अनोळखी या चौघांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला धारदार हत्यार एडकासारख्या व अन्य हत्याराने दिगंबरवर हल्लेखोरांनी वर्मी वार केल्याने त्यांच्या डोक्यामध्ये हातावर जखम झाली, तर हाताचे बोट तुटले असल्याचे समजते. दरम्यान हल्लेखोर घटनास्थळावरून फरार झाले. या घटनेची माहिती मिळताच शिरोली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेची पाहणी करत जखमीस रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले. रात्री उपचारापर्यंत शिरोली पोलीस आरोपीचा शोध घेत होते. या घटनेमुळे परिसरामध्ये खळबळ माजली आहे. शिरोली पोलिसांनी काही दिवसापूर्वीच अघोरी पूजा करणाऱ्या दोघांची गावामधून धिंड काढत जनतेला एक संदेश दिला की पोलिसांकडून गुन्हेगारांची गय केली जाणार नाही. पण काल रात्री झालेल्या हल्ल्यावरून समजते की शिरोली पोलिसांची परिसरातील गुन्हेगारीवर वचक राहिली नसल्याने अशा प्रकारच्या घटना होतच राहणार.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24 सदैव तत्पर.